म्हातारा दिसते पण कसं आहे, कसा आहे माझा अमिताभ बच्चन, कसा आहे माझा शत्रुघ्न सिन्हा. माझा नवरा म्हातारा म्हातारपणी करी नाना करा, लय तारा करते. बाप्पा काय सांगावं पांडू महाराज, त्या कागदी आपण तिघा जणांनी वाट माझी वाट लावली. रोज माझ्या घराला हेलपाट घालायचं, ही बाप्पा तर खालीच बघत नव्हतं, आल्यापासून माझ्याकडे बघते. लग्न करायचं म्हणते. मामी आली का इथं? बाप्पा आली का? बर बर. ऐका, हा वाटुळ वाटुळ केलं. माझा नवरा म्हातारा म्हातारपणी करी नाना तरा. काय करते? गावल त्यानं मारते, लाटणं बघत नाही, बेलणं बघत नाही, गावल त्यानं मारते, लई खोडी नाही. हा म्हणून लादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, लादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, लादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नको ग बाई मला नवरा नको ग बाई. ऐका, का दादला नको म्हणते, का नवरा नको म्हणते? ऐका, 2019 मध्ये आमचं लग्न झालं, आमच्या लग्नाला कुणी नव्हतं. आता परत एकदा तुमच्यासाठी लग्न. कुठं गेलं तर काय माहिती, त्या धाराशिवच्या बाजारात गेलत आणि उस्मानबाईच्या दुकानात घेऊन आले. गेल्यावर पडलं असेल कुठं तर रस्त्यात, एकच दांड मुलं एकच घेऊन आले. काय सांगावं, ह्याच्या अंगात काय वारे फिरे शिरलं का इथं चावले म्हणजे नसतंय. मला नवरा मात्र कसला आहे, लई चांगला मिळाला. पांडू महाराज लईच भारी नवरा बघून दिलाय. ऐका महाराज, परत एकदा लग्न लावायचंय. चला नवरदेवाचे मामा नवरीचे मामा पटकन चला, पुढची भारुड व्हायची ती. लई काय नाही, दोनच भारुड करेन मी. चला नवरदेवाचे मामा नवरीचे मामा, उठा की राव. बरं ऐका, नवरदेवाकडे वरण हात वरती करा, नवरदेवाकडे हात वरण हात वरती करा, नवरदेवाकडे बरं हात खाली करा. आता नवरीच्या वरण हात वरती करा. असं बाकीची काय गिळाई आली काय निसती. हा ऐका महाराज, चला नवरदेवाचे मामा नवरीचे मामा. अरे बाप्पा उठा की मामा तर व्हायला काय तुम्हाला. ए फोटो नीट काढायचा बघा. चला नवरदेवाचे मामा नवरीचे मामा, मंगलाष्टिका म्हणा. बरं चला, ओळख करून देते. विष्णू सुतार भंडारवाडी यांनी 11 रुपये आमच्या दोघांच्या लग्नासाठी आहेर केलेला आहे. आहेराची यादी ठिकाणी चालू आहे. महिला मंडळाला विनंती आहे, आहेर केल्याशिवाय जायचं नाही. नाही आहेर केलं तर सकाळी डोक्यात वाहवा केल्या. पुरुष मंडळी आहेर नाही केला तर घे तांब्या की परत चला, नवरदेवाचं वराड आलं का? नवरीचं वराड आलं का? लग्नाला सुरुवात करायची का? हे अक्षदा वाटून घ्या, चला लवकर. वाटलं का? चला ओळख करून देते नवरदेवाचं मामा. इकडे या. मला तर वाटतं नवरदेवापेक्षा नवरदेवाचा मामाच लय देख नाही. हा, दिस इज माय नवरदेवाचा मामा. हे सध्या रशियामध्ये यांचा खूप मोठा व्यवसाय आहे, चप्पल सांधण्याचा व्यवसाय आहे. ऐका, हे नवरीचं मामा. ऐका, या मामाच्या ड्रेसवर जाऊ नका, यांचा हा नाईटचा ड्रेस आहे. काय दादा नो, आमचे कागदे अप्पा यांनी 51 रुपये आहेर या ठिकाणी केलेला आहे. आणि ही चालू भारुड महाराज, मध्ये महाराज आपल्या शशिकालीताई, ही चालू भारुड आपल्याला आनंद इथे आहे या चॅनलवरती उद्यापासून बघायला भेटतील. ऑल जगामध्ये ती या चॅनलवरती आनंद इथं आहे या चॅनलवरती ती भारुड बघायला भेटतील. ऐका, नवरीचा मामा, दिस इज माय नवरीचा मामा. हे सध्या त्यांचा खूप मोठा व्यवसाय आहे. ऐका, हे सध्या रशियामध्ये केसावर फुगे विकतात. चला ऐका, लग्नाला सुरुवात करायची का? अक्षदा सगळ्याला मिळाल्या का? चला आंतरपट धरा. आंतरपट धरायला चला कोणीतरी. चला मंगलाष्टका म्हणा, या इकडे एक जण. हा चला, आले का सगळे? म्हणा मंगलाष्टिका म्हणा, मग एक म्हणा. हॅलो, राजा भीमक रुक्मिणी नयनी दे कोणी चिंता करी, ही कन्या सगुणावरा नवपवरा कोणाशी मी देवी दे रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसणे त्याशी समर पमने कोरिया सदाशिव मंगल सावधान.
अर्जुन मगर यांच्याकडून
लग्न म्हणा, लग्न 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 लागलेलं आहे. हार घालायचा कार्यक्रम होईल. लग्न लागलेलं आहे. चला आहेराची यादी, नाव सांगा. सौदागर भोसले यांनी 51 रुपये आहेर केलेला आहे. धन्यवाद.
अर्जुन मगर यांनी 11 रुपये केलेला आहे.
अर्जुन मगर यांनी 11 रुपये आहेर केलेला आहे. धन्यवाद.
पियुष घायतिडक यांनी 101 रुपये आहेर केलेला आहे.
फोन पे आहे का? फोन पे.
सूरज गरड यांनी 51 रुपये आहेर केलेला आहे. धन्यवाद. गोकुळ मगर यांनी 21 रुपये आहेर केलेला आहे. आता नाव घ्यायचा प्रोग्राम होईल. ओ मालक, घ्या नाव.
समोर जोडी.